300वी जयंती आपण साजरी करतोय, उत्साहात साजरी करतोय. आहे का उत्साह सगळ्यांमध्ये? ऐकू ये ना बाबा. त्या काळची अहिल्यादेवी, अहिल्या राणी आपल्याला माहिती आहे, पण आजची अहिल्या पण आपल्याला माहिती आहे का हो? नाही. कुणीतरी येऊन स्टेजवर बोला, कोणाचं मनोगत व्यक्त करायचं का असं त्यांनी एक मांडलं. तेव्हा या दोन छोट्या मुली उठल्या, त्यांनी एक सुंदर अहिल्याबाईंवरचं गीत सादर केलं, त्याच्यामध्ये दिसते ती अहिल्याबाई दिसते. सोबतच एक काकू आल्या, त्यांनी आरक्षणाचा मुद्दा त्यांनी इथे मांडला, त्यांच्या मनातली कुठली तरी खंत या व्यासपीठाच्या माध्यमातून तुमच्या समोर ठेवली, त्याच्यामध्ये अहिल्याबाई दिसते.
राष्ट्रमाता जिजाऊंचा, शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आणि त्यांच्याच कार्यकर्तृत्वाचा मराठेशाहीचा झेंडा अटकेपार पोहोचवणाऱ्या आणि भारतभरच नाही तर अगदी जगामध्ये देखील स्त्री शक्तीचा गौरव करणाऱ्या लोकमाता अहिल्याराणी होळकर.
मातेंचा, अब्दुल कलामचा. सर्वांना माझा जय मल्हार, जय अहिल्या.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त Dharashivच्या उमरगा शहरातील महादेव गल्ली आनंदमंगल कार्यालयामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवत महिला स्त्री शक्तीचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक 31 मे रोजी शहरातील सामाजिक कार्यकर्ते राहुल भैया राजीव शिंदे यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठवाडा युवती सेना निरीक्षिका ॲडव्होकेट आकांक्षाताई ज्ञानराज चौगुले या होत्या. तर कार्यक्रमाचं उद्घाटन युवा सेना मराठवाडा विभागीय निरीक्षक किरण गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं.
आता मी तुमचे एक लेक, तुमचे एक कन्या म्हणून तुमच्यासमोर छोटी एक गोष्ट बोलू इच्छिते, बोलू पाहते. त्या काळची अहिल्यादेवी, अहिल्या राणी आपल्याला माहिती आहे, पण आजची अहिल्या पण आपल्याला माहिती आहे का हो? नाही. बघतो आपण आता आपण आजूबाजूला वावरताना, आत्ताच म्हणजे काय छोटं उदाहरण देते, कार्यक्रमाच्या सुरुवातीला जेव्हा आपल्याला वेळ होता, उषा काकूंचा येणार होता, त्याच्या आधी सांगितलं गेलं की बाबा कुणीतरी येऊन स्टेजवर बोला, कोणाचं मनोगत व्यक्त करायचं का असं त्यांनी एक मांडलं. तेव्हा या दोन छोट्या मुली उठल्या, त्यांनी एक सुंदर अहिल्याबाईंवरचं गीत सादर केलं, त्याच्यामध्ये दिसते ती अहिल्याबाई दिसते. सोबतच एक काकू आल्या, त्यांनी आरक्षणाचा मुद्दा त्यांनी इथे मांडला, त्यांच्या मनातली कुठली तरी खंत या व्यासपीठाच्या माध्यमातून तुमच्या समोर ठेवली, त्याच्यामध्ये अहिल्याबाई दिसते.
दिसते. आताच प्रीतीताईंनी इतकं सुंदर सूत्रसंचालन आपल्यासमोर सादर करतायत त्या. म्हणजे सुरुवातीला मी आता महादेव गल्ली आणि इथलं असं झालं की बाबा दुसरं घरच झालंय, कोणताही काही असेल तर बाबा आकांक्षाताई म्हणून त्यांनी आवर्जून आपल्याला बोलवतात आणि मलाही आवर्जून इथे येण्याची इच्छा होते. का? कारण तुम्ही तितका उत्साहाने तितका प्रतिसाद देता म्हणून. तसंच अनेक असे कार्यक्रमांमध्ये सगळ्यात पहिला प्रीतीताईंचा कार्यक्रम बघितले होते, सूत्रसंचालन बघितले होते, आल्यावर कुठेतरी त्यांचे पाय हलताना बघितले होते. पण आज बघितलं का, खणखणीत एकदम सूत्रसंचालन. कोण बोर झालं तर बोर होऊ दिला गेलं त्यांना. ह्याच्यामध्ये कुठे दिसते? ह्याच्यामध्ये आपल्याला आपली अहिल्याबाई दिसते. दिसते की नाही? सोबतच आताच मी सांगितलं की त्यांची ओळखच अशी झाली आहे, जरी या उमरग्याच्या त्या सुनबाई जरी असल्या आपल्या रेखाताई, पण त्यांनी सगळं दायित्व घेऊन मा जिजाऊंचे विचार समाजापुढे ठेवत त्यांनी फक्त उमरगापुरतं मर्यादित न राहता पूर्ण आपलं Dharashiv जिल्ह्यापर्यंत आपलं नाव गेलं. आणि असंच जर त्यांना आपण प्रतिसाद देत गेलो, असंच त्यांचे विचार ऐकत गेलो आणि त्यांना हे करत गेलो तर नक्कीच महाराष्ट्रभर त्यांना प्रचिती मिळणार, हे काही गोष्ट नाहीये. म्हणजे ह्याच्यात मग हे समाजापुढे आपले विचार मांडण्याचं काम ज्या हे थोर महंतांचं करतात, त्याच्यामध्ये आपल्याला या रेखाताईंमध्ये आपल्याला आपली अहिल्या दिसते. म्हणजे अगदी प्रत्येकाला, फक्त किरण भैयाला आणि गुड्डी दिदीलाच नाही तर आम्हाला पण लेकीप्रमाणे आपल्याला सगळ्यांना काय बाई अगदी खूप काही नसतंय हा, विचारपूस करणं म्हणजे खूप असं मोठं काम आहे किंवा छोटं काम नाही, पण आपुलकी देऊन, आपुलकीचा हात त्याच्या मायेवर फिरवून, मायेचा हात त्यांच्यावर फिरवून अगदी आईप्रमाणे आपल्याला लाड करतात त्या अशा उषा काकू, त्यांच्यामध्ये मला आपली अहिल्याबाई दिसते.
यावेळी उषाताई रवींद्र गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. तर गोदावरी इंगळे, जिजाऊ ब्रिगेडच्या रेखाताई सूर्यवंशी, अहिल्या महिला संघटनेच्या कालिंदीताई घोडके, संध्याताई शिंदे, सचिन जाधव, पूजा सूर्यवंशी, प्रियंका करपे, विनोद कुराळे, गणेश शिंदे, अमर शिंदे, राम माळे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
त्यांच्या जीवनाचा जर आपण आलेख पाहिला तर प्रचंड दुःख, कष्ट, त्रास या सगळ्यांनी परिपूर्ण भरलेला आहे. आणि असं असूनही हिमालयापेक्षाही उतुंग उंची, उतुंग कार्य त्यांच्या हातून घडलेलं आहे. या सगळ्या कार्याचा कुठेतरी आपण मागावा घेणं गरजेचं असतं. कुठलाही माणूस जन्मल्याबरोबरच महानायक किंवा महानायिका, महापुरुष म्हणून जन्माला येत नाही, तर त्याला जीवनाचे अनेक टप्पे, अनेक संकट, अनेक कष्टांना तोंड द्यावं लागतं. आणि तेव्हा तेव्हा कुठे जसं सोन्याची परीक्षा घेतली जाते तशीच त्या व्यक्तिमत्वांची ही परीक्षा काळाच्या चौकटीमध्ये, काळाच्या पटलावरती घेतली जाते आणि मग त्याच्यातून हे व्यक्तिमत्व जेव्हा यशस्वीपणे पुढे जातात तेव्हा ते खऱ्या अर्थाने झळाळून निघतात. तशाच प्रकारे अहिल्या मातेचं हे व्यक्तिमत्व आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रीती जाधव यांनी केलं, तर आभार निर्मला करके यांनी मांडलं. या कार्यक्रमात संपूर्ण शिंदे गल्ली आणि महादेव गल्लीतील मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शुभम सुरवसे, नितीन सुरवसे, सूरज पाटील, फुलचंद शिंदे, मंगेश इंगळे, रवी मोरे आदींनी विशेष परिश्रम घेताना दिसून आले. प्रतिनिधी sachinbidri, Umarga, Dharashiv, NTV news Marathi.